तर मंडळींनो, मी आलेले आहे आपल्या कांद्याच्या आरणीच्या शेतामध्ये. बघा, 2 दिवसापूर्वी इतका सारा पाऊस झाला, इतका पाऊस झाला का मग आपल्याला अख्खं वावर ओलं दिसतंय. इकडं पुढं आपलं सपार होतं शेतामध्ये आल्यावर, ते देखील पडून गेलं. तर ढगफुटीचंच वातावरण तयार झालं होतं. आणि इकडं बघू शकता, सगळा ओलावा आहे, सगळं पुराने वाहून गेलेले आमचे वावरं, बांध वगैरे, आणि सगळ्या आरणी पाण्यामध्ये भिजल्या गेल्या. तर अख्खं पाण्याच्या आरणीखाली, ते पाण्याखाली आरणी झोपल्या. आणि बघा, आता बायका भरतात, ते खूप सारं शेतकऱ्याचं नुकसान आहे. तर या नुकसानीला काही पारावारा नाही आहे. तर ढगफुटीमुळे हे बघा, सगळं आरणीमध्ये पाणी गेलं, बायका भरतात ते. हां, सगळं वरचा वरचा फक्त माल चांगला दिसतोय आपल्याला, सोन्यासारखी आरणी आणि सोन्यासारखा कांदा आहे. पण बघा, तर हे बघा, बायका भरते, जो वरवर आहे ना तो दिसतोय. अर्ध्या आरणी पाण्याखाली गेलेलं आहे बा, सगळं पाण्यात दिसतं ते, पूर्ण ओलावा आहे सगळं. हे बघ, अर्ध्या अर्ध्या पूर्ण. आणि इकडे बघा, वरच्या वरच्या साईडला कांदा चांगला दिसतोय आपल्याला. तर असा हा आपला गोळा माल एवढा सोन्यासारखा, तर लाल भडंग मैत्रिणींनो, तर सगळं पाण्याने सगळं नुकसान झालंय. जो आहे वरचा वरचा गोण्या भरल्या ते इकडं. आणि बघा, आता अर्धा कांदा खालचा सगळा ताडपत्री वाळत घातलेला आहे. आता या निसर्ग राजा पुढं हसावं का रडावं अशी गत झालेली आहे मैत्रिणी. बघा, हे कांदे सगळे सगळे निम्मे निम्मे खालच्या साईडचे कांदे पाण्यात गाळामध्ये होते. आणि आता वरचा सुका सुका कांदा भरायचं चाललंय. आणि हा कांदा बघा, किती निम्म्याला जास्त कांदा आहे आणि फक्त अर्धा कांदाच्या गोण्या भरल्या ते आपण. तर ही अशी एकच आरण नाही आपली, चार वावराने आरणी आहेत आणि सगळे दोन आरणी भरायच्या चालल्या, अजून दोन राहिले. आणि निम्मी नुकसान, निम्म्याला होऊन जास्त पण कमी नाही आहे. तर हे बघा, त्या साईडला पण दिसतंय एक आरण भरते आपली तिकडं लांबपर्यंत ना, अजून दोन आरणी तशाच आहेत. ही एक आरण भरती, अजून ही पुढची एक तशीच आहे, तिकडं पुढची एक भरायची चालले, त्याच्या पुढच्या वावरात एक आहे. आणि अर्ध्या अर्ध्या वावरामध्ये हे बघा, गाडी पण गुंतली, एवढा गाळ झालेला, अख्खे बांध फुटून गेले ते, अख्ख्या वगळी पडल्या. तेव्हा तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, बघा इथे बांध राहिलेला आहे का. एवढा पाऊस झाला का एवढा आहे ना, एवढं माझं लग्न झालेलं 28 वर्ष झालेलं आहे, या 28 वर्षात एवढा पाऊस नाही. बांध अक्षरशः बांधाला आहे ना अशी हे डबाड पडलेली आहे बघा, आरपार असं पाणी याच्यातून ढोऱ्यातून हे वाहून गेले. एवढे सगळे बांध फुटून एवढी सारी ह्या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे मैत्रिणींनो. हे बाई इकडे राहिलेले आहे हा भरायचं. काय म्हणशान आई, काय वाटतंय, कांदा कसा काय वल्ला झालाय? किती पाऊस झाला? हा, कसं आहे आई, कांदे ओले आहे का सुके आहे आपले?
लय भिजले कांदे, आरण बुडून गेली पाण्याने. कधीच एवढा पाऊस नाही झाला.
आतापर्यंत तुमच्या हायतीत झाला का एवढा पाऊस?
नाही ना.
तर आमच्या बोटे गाव आहे ना, पार ढगफुटी झाली आणि एवढं
फुटी झाली, असं कांदे गेले बुडून.
हे बा, सगळे पूर्ण अर्ध्याला वर आरण ही पाण्यात अख्खा वलावा आहे.
बुडली.
हा, जे जे वरच्या तोंडाला आहे ना, असे शेंड्याला वर वर कडला तेवढेच कांदे चांगले निघते ते, नाही ते सगळे खराब झाले ते घालून सगळं वाळाय घातले.
कधीच एवढा पाऊस झालेला नाही.
तर अचानक आलेला हा आपला पाऊस आणि याने बघा किती नुकसान केली. तर अवकाळीच पाऊस म्हणावा लागेल. हे बघा, सगळे कांदे असे खराब आहे, सगळ्या गोण्याने भरून कांदा म्हणून दिसत नाही, एवढा ओल्ला आहे. तर हा अवकाळीच पाऊस म्हणावा लागेल, हा काय पावसाळी पाऊस नाही. जर पावसाळ्यातला आपला मृग नक्षत्रातला पाऊस असता तर तोपर्यंत शेतकरी दक्षता घेतो का नाही हो मालांची? ह्या महिन्यापर्यंत आरण्या सगळ्या विकून टाकल्या असत्या किंवा साठवून टाकल्या असत्या, परंतु ह्याच महिन्यामध्ये पाऊस झाला आणि असं वाटलं नव्हतं एवढा जोराचा पाऊस येईल आणि एवढं सारं नुकसान केलेलं आहे. तर ही एकच आरण नाही मंडळींनो, तर चार चार आरणी, चार चार पाच वावरांमधले एवढे कांदे, तर सगळीकडे आपले असे नुकसान झालेले. वर देखील आपले बांध बांध फुटून पाणी सगळं आलेलं आहे इकडं.
किती कमी पडतील अजून?
परत आत्ता देखील सगळीकडे खूप सारं आभाळ भरून आलेलं आहे, कधी पाऊस कोसळण सांगता येत नाहीये. तर बघा, असा लाख मोलाचा सोन्यासारखा पिकवलेल्या कांद्याचा आज माती मिळवून झालेलं आहे. माती मोल कवडी मोल भावामध्ये द्यावा लागणार आहे असं हे कांदा आहे. तर हा कांदा मैत्रीण आज आम्हाला हा रडवतोय कांदा. तर इकडं बघा हा का.